मुख्यमंत्री श्री eknath shinde साहेब पण त्यांचा पण आवडता वडापाव आहे. तुमचे किती आहेत? दोन. दोन. तुमचे किती आहेत? तुमचे किती आहेत? दोन दोन चार. वडापावची ऑर्डर घे योगेश.
या आहेत वीणा दाभोळकर. ठाण्यात यांना कोणी ओळखत नाही असं एकही जण सापडणार नाही, कारण वीणाताईंचा अष्टविनायक कट्टा स्टॉलवरील तंदूर वडापाव एवढाच फेमस आहे. दोन हजार सतराला वडापावचा स्टॉल त्यांनी सुरू केला. सुरुवातीला फक्त वडापाव, कांदे भजी, मूग भजी असे पदार्थ मिळायचे, पण आता वीणाताईंचा तंदूर वडापाव अख्ख्या ठाण्यात नाही तर मुंबईत प्रसिद्ध आहे. लॉकडाऊनपासून साधा वडापाव ऐवजी तंदूर वडापाव वीणाताईंनी सुरू केला आणि आता त्यात वेगवेगळे फ्लेवरही ॲड केलेत. वीणाताईंच्या या तंदूर किंवा भट्टी वडापावचे फक्त ठाणेकर नाही तर स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही तेवढेच फॅन आहेत. कित्येकदा ते कार्यकर्त्यांसह वीणाताईंच्या स्टॉलवर वडापाव खाण्यासाठी गेलेत. वीणाताईंचा हा तंदूर वडापावचा स्टॉल ठाणे ईस्ट येथे असलेल्या अष्टविनायक चौकात आहे. वीणाताईंचा हा तंदूर वडापाव खाण्यासाठी चक्क त्यांच्या स्टॉलवर एक एक तास ग्राहक रांग लावून उभे राहतात. त्यांचा हा वडापाव इतका फेमस का आहे आणि त्यांनी कधीपासून याची सुरुवात केली हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
माझं नाव वीणा दाभोळकर. दोन हजार सतरापासून आम्ही सुरुवात केली वडापाव वडापावची गाडी लावायला. तर साधा वडापाव, मूगभजी, बटाटा भजी, कांदा भजी ते चालूच होतं. पण लॉकडाऊनपासून आम्ही लॉकडाऊनपासून तंदूर वडापाव जो हे केला, कारण ठा मुख्य म्हणजे ठाण्यामध्ये मुंबईमध्ये पहिला वडापाव तंदूर हा आपल्याकडे अष्टविनायक कट्ट्याकडे म्हणजे सुरू केला गेला. तर त्यानुसार त्याच्या त्याच्यानंतर आता पनीरनीच चालू केलं आहे. त्याच्यामध्ये पण व्हेजिटेबल्स, पनीरचं फिलिंग आहे आतमध्ये. तर त्यानुसार अशी सुरुवात केली. हा, कुरकुरे वडापाव मिळतो. Kurkure cheese, nachos cheese, barbecue cheese, प्रकार खूप आहेत. काय आवड होती कुकिंगची, काहीतरी नवीन नवीन बनवायचं, तर त्यानुसार म्हटलं वडापाव कसा म्हणजे मराठी माणसाचा वडापाव असा स्ट्रीट फूडमध्ये मेन वडापावच ओळखला जातो, त्यामुळे वडापावपासून सुरुवात केली.
वीणाताईंच्या या तंदूर वडापावचे फॅन स्वतः मुख्यमंत्री eknath shinde सुद्धा आहेत. त्यामुळे कित्येकदा त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह या स्टॉलला भेट दिली आणि वडापावचा आस्वादही घेतलाय.
हो हो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री eknath shinde साहेब पण त्यांचा पण आवडता वडापाव आहे. शिंदे साहेब येऊन गेले.
साधा वडापावच्या स्टॉलपासून सुरू झालेला हा प्रवास वीणाताईंनी अगदी जिद्दीनं आणि मेहनतीनं इथवर आणला, त्यामुळे त्यांचं खरंच कौतुक आहे. वीणाताईंच्या घरच्यांचीही त्यांना तितकीच साथ मिळाली. कोणताही व्यवसाय हा लहान नसतो, फक्त मेहनत करण्याची तयारी हवी. छोट्याशा स्टॉलपासून मोठा व्यवसाय कसा उभा करावा हे वीणाताईंनी खरंच दाखवून दिलं. आणि मेहनत केली तर सगळं काही शक्य आहे हे बळही त्यांनी इतर महिलांना नक्कीच दिलंय. लोकल एटीनसाठी मयुरी सर्जेराव, मुंबई.